ज्यावेळेस हे दोन हजार एकवीस साली इथं दरड कोसळली तर बाजूलाच माझं घर होतं. इत- ह्या बाजूला सगळी घरं होती. ही सगळी घरं सात सात घरं गा गाडल्या गेलीत आणि ह्या घरामध्ये पाच माणसं होती, ती पाच माणसं गाडल्या गेलीत. त्याच्यानंतर आम्हाला नाणेघोलमध्ये तिथं राहायची सोय केली होती. मी स्वतः नाणेघोलमध्ये स्वतः भाड्याने अजूनही घर घेऊन तिथं राहतो आहे. परत ह्या ठिकाणी पस प्रशासन आलं, त्यांनी जे सी बी आणल्या, त्या बॉड्या दुसऱ्या दिवशी काढल्या.
दोन हजार एकवीसच्या पावसाळ्यात महाड तालुक्यातील केवनाळे गावावर दरड कोसळली आणि हाहाकार माजला. या दुर्घटनेत सात घरे मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडली गेली. आक्रोश आणि किंकाळ्यांनी केवनाळे गाव हादरून गेले होते.
पाऊस जे सुटला हा त्याला काय थोप नाही.
हां. हां.
सहा वाजेपर्यंत पोरग्यान हे केलं, पाणी मोडलं. आठ वाजेपर्यंत अगदी मोडीत होतं दोघं जण पुतण्यान तो, आणि आठ वाजता वस्त्र आलं.
हां. हां.
तर ती माणसं तिकडे गेली मेली आणि आणि आम्ही आडगावून राहिलो.
हा ती माणसं ती ते घर आधी गेलं, ती मेली तो, आणि आम्ही गाडलो होतो दहा माणसं.
आम्ही
हां, मग काढले तुम्हाला.
हा दोन महिन्याचं बाळ होतं, त्या बाळासहित मग माझ्या मुलग्यानं काढलीत आम्हाला.
हां.
बाहेर काळोखची फेकली नाही, उजोड नाही काय.
आणि मग इथं बाळू पंडित इथं, हा
हा
हां.
इथं वरती घर आहे, त्या त्या त्यांनी आम्हाला जागा दिला आणि थारा दिला आणि कपडे दिला आम्हाला.
तिथं त्यांनी जागा दिली आम्हाला निस्ती.
शासन हा हत्ती आहे, त्याला पुढे ढकलण्यासाठी धक्का मारावा लागतो अशी म्हण प्रचलित आहे. केवनाळेमध्ये घडलेल्या या घटनेला आता तीन वर्षे उलटून गेली. गावावर कोसळलेल्या या दरडीच्या चिखलात अडकलेला शासनरूपी हत्ती मात्र जागचा हलायला तयार नाही.
ते तुम्हाला नवीन घरं बांधून देणार होते, दिली नाही?
नाही नाही दिली. वय वय तर आता गटार चालू होती तर त्यांची.
हां.
आणि ते कंदी बांधून आणि मंदिर बांधलं, सभा मंडप बांधला, सम घरं नाही दिली आणि सभा
पण घरं नाही दिली.
घरं नाही अजून, घरांना म्हणतात सुरुवाती होईल अंदा.
मंडप नाही दिली. हा अंदा म्हणते आता होईल, मग आता काय होतंय ते काय नाही होतंय ते काय कुणी पाहिलंय.
केवनाळे गावात घडलेली ही दुर्घटना अचानक घडलेली नाही. दोन हजार पाच वर्षी गावालगत असलेल्या डोंगराला भेगा पडल्या होत्या. भूगर्भशास्त्रज्ञांनी दरड कोसळू शकते असा इशारा देखील दिला होता, पण प्रशासनाने याबाबत खबरदारीच घेतली नाही.
आम्ही सांगितलं आम्हाला या ठिकाणी राहायचं नाही, कारण हे दोन हजार पाच साली इथे दरड कोसळ भेगा पडल्या होत्या. तेव्हा भूगर्भशास्त्रज्ञांनी असा रिपोर्ट दिला होता की हा डोंगर सरकणार आणि तो सोळा वर्षांनी सरकला.
केवनाळेकरांना केवळ स्थलांतरित व्हायचं नाही, सर्व सोयी सुविधायुक्त पुनर्वसन करावे अशी मागणी ते सातत्याने करतायत. त्यांच्या पुनर्वसनासाठी जमीन देखील निवडण्यात आली आहे, पण या ठिकाणी आवश्यक सोयी सुविधाच पुरवल्या नाहीयेत. अशा अवस्थेत त्या ठिकाणी आम्ही राहायचं कसं असा प्रश्न ते प्रशासनाला विचारतायत.
पुनर्वसन पाहिजे, स्थलांतर नको. कारण स्थलांतर करून इथून याल तिथं न्याल आणि परत सांगाल इथं या, तर तसं नको आम्हाला. पूर्ण शंभर टक्के पुनर्वसन पाहिजे. तर पुनर्वसन शंभर टक्के आमचं होणार आहे. त्यासाठी माझीच जमीन इथे या ठिकाणी खाली नाणेघोलच्या आणि किंवा देवळेगावच्या मध्ये ती माझीच जमीन माझ्या नावावर सातबारा होता. ती जमीन मी स्वतः त्यावेळेस लेडीज कलेक्टर होत्या त्यांना स्वतः नेऊन दाखवली आणि त्या ठिकाणी शासनाने ती जमीन ताब्यात घेतली. त्या ठिकाणी नुसतं शेड बांधलेत, एक शेड बांधलं, तिथं लाईट नाही, पाणी नाही आणि आम्हाला सांगतात तिथं जाऊन राहा. तिथं कसं राहणार आम्ही? जा रातचं एरीचं ह्या जंगलामध्ये मच्छर असतं आणि आम्ही बोलू लाईट तिथं चालू करून द्या, पाणी द्या, मग आम्ही तिथं जाऊन राहू. ते अजून त्याचा त्याचा काय पत्ताच नाही.
पावसाळा सुरू झाला की प्रशासन त्यांना गाव सोडण्यासाठी आदेश देतं, पण गाव सोडून आम्ही राहायचं कुठं या प्रश्नाचं उत्तर ना प्रशासन देतंय ना सरकार.
काय झाले, आज तीन वर्षे झाली आणि तीन वर्षे झाले आम्ही वाट पाहतोय सरकाराची. सरकाराची आम्ही वाट पाहत बसलेले आहोत की आम्हाला कधी खाली जायला होतं आहे. कारण का आमची परिस्थिती अशी आहे, तुम्ही घडोघडी इथं येते म्हणून आम्हाला आदेश करता येऊ, तुम्ही जा खाली. आम्ही जाऊन ह्या म्हाताऱ्या कोताऱ्यांना नेऊन तिथं म काळोखात रात्रीमध्ये लाईट नाही, तिथं पाण्याची सोय नाही, तिथं संडेची सोय नाही, तिथं आम्ही काय जाऊन करणार आणि काय तिथं आम्ही राहू शकतो. म्हणून आम्ही आज मरू, जिंकू किंवा मरू म्हणून आम्ही इथंच आजपर्यंत राहिले. तुम्ही सरकार जर आमची दखल घेत नसाल तर आम्ही इथंच ह्या दगडाखाली जशी ही घरं गेलेली आहेत आणि जशी मेलेली आहेत तशी आम्ही मरू. कारण का तर तुम्ही सरकार दखल फक्त तुम्हाला राहायचं आहे आणि आम्हाला जायचं आहे हेच तुम्ही धरलं येऊ. कारण दोन हजार अडीच हजार काढता येऊ घर घरकुल्यामध्ये एक एकर जमी घरकुल्याला देता येऊ, कारण शेतकऱ्याला काय नाही. मग तुम्ही जर तुमचं जर म्हणणं असे असेल तर नऊ नऊ दहा दहा लाख रुपये शेतकऱ्याच्या खात्यावरती टाका. शेतकरी बांधू शकतो, तुम्हाला जर ताकद नसेल तर शेतकरी बांधू शकतो. कारण दोन लाखामध्ये एका लाखामध्ये काही घरं होऊ शकत नाही, साधा संडास होत नाही. मग शेतकऱ्यांनी काय करायचं इथं? नाही गुरं नाही ढोरं, या ढोरांना गुरागुरांना काय करायचं शेतकऱ्यांनी? एक एकरमध्ये तिथं जाऊन तिथं काय करणार शेतकरी काळोखामध्ये? नाही पाण्याची सोय देणार, नाही लाईटाची सोय देणार, नाही काय करणार. मच्छरमध्ये का तापा हिव येऊन ते म्हातारी कोतारी तिथं तर मेलीत, तर मग ते इथं मेलेलं बरं, बरं तिथं नाही मेलेलं बरं.
गेल्या चार वर्षांपासून या दरडग्रस्तांना घराची आश्वासनं मिळतात, पण त्यांची घरे उभी करण्यात प्रशासन आणि सरकार अपयशी ठरलंय.
अगोदर ज्या लोकांची घरं गेलेत, आता तुम्ही विचार करा, ज्यांची सात घरं गेलीत त्या चहा प्यायली कबशी पण राहिली नाही, त्यांच्यावर काय परिस्थिती ओढ ओढ ओढवली असेल. एवढी परिस्थिती असतानासुद्धा तुम्ही हा देतो घर देतो घर आणि देतो. आमदार त्या दिवशी बोलले आम्हाला की घर तुमचे दोन लाख तीस हजार रुपये मंजूर झालेत. दोन लाख तीस हजारामध्ये घर होतं काय हो तुम्ही मला सांगा? हा कसं कसं म्हणजे का चार वर्ष झाले आम्हाला फसवतात नुसते.
ही अवस्था केवळ केवनाळे या एकट्याच गावची नाहीये. गेल्या एकोणीस वर्षात पावसाळ्यातील नैसर्गिक आपत्तीमुळे Raigad जिल्ह्यातील तब्बल दोन हजार तीनशे पाच कुटुंब बाधित झाली आहेत. यापैकी एक हजार पाचशे सदुसष्ट कुटुंबांचे अद्यापही पुनर्वसन झालेलं नाही. सरकारने आतापर्यंत केवळ चारशे एकोणपन्नास कुटुंबांना घरे दिली आहेत.
पुनर्वसन रखडण्याची कारणे काय आहेत यावर एक नजर टाकूयात. प्रस्तावात त्रुटी आहेत. मंजूर प्रस्तावांना निधी प्राप्त झालेला नाही. काही ठिकाणी भूखंड आणि निधी आहे पण बांधकाम केलेलं नाही. एखादी आपत्ती घडली की त्यावेळी सरकार लोकांना तातडीची तात्पुरती स्वरूपाची मदत करतं, पण आपत्तीग्रस्त कुटुंबांना कायमस्वरूपी ज्याची गरज असते असे सोयी सुविधायुक्त पुनर्वसन करण्यात आजपर्यंतची सरकारे अपयशी ठरली आहेत.
पुनर्वसन, ह्या पुनर्वसन शब्दाला काही शासनाकडनं हात लावला जात नाही आणि जेव्हा हात लावला जातो तेव्हा काही जणांना त्याचे मोबदले दिले जातात. मग ते मृतांचे मोबदले असतात, काही आजारी लोकांचे मोबदले असतात, काहींना वर्ष दोन वर्ष जगण्यापुरतं धान्य, अन्न अन्नधान्य आणि कपडे लत्ते दिले जातात. पर्यायी राहण्याची व्यवस्था कुठल्या तरी मंदिरात, समाज मंदिरात केली जाते. पण ह्या सगळ्यांची लोकवस्ती जी आहे ती कुठेतरी स एक पुनर्वसन संकुल म्हणून उभे करण्याची वेळ असते, त्यावेळेस मात्र शासन कुठेतरी कमी पडतं.
नैसर्गिक आपत्तीग्रस्त गावांच्या आकडेवारीवर तालुकानिहाय एक नजर टाकूया. एकोणीस वर्षात चाळीस गावे बाधित. महाड तालुक्यातील तेवीस गावे, माणगाव तालुक्यातील चार गावे, रोहा तालुक्यातील तीन गावे, पनवेल तालुक्यातील दोन गावे, खालापूर आणि कर्जत तालुक्यातील प्रत्येकी एक गाव.
Raigad जिल्हा आणि आपत्ती असं समीकरण दोन हजार पाचपासून सुरू आहे. Raigad जिल्ह्यातील महाड, पोलादपूर, खालापूर या तालुक्यातील इर्शाळवाडीची दुर्घटना असेल, तळईची दुर्घटना असेल किंवा या ठिकाणची साखर सुतारवाडीची दुर्घटना असेल, या दुर्घटनांमध्ये अनेक निष्पाप जीवांचा बळी गेलेला आहे. आता सध्या मोठी समस्या त्यांच्यासमोर आहे, ते म्हणजे पुनर्वसन कधी होणार. येथील नागरिकांचं पुनर्वसन होण्याची मागणी जोरदार होताना दिसतंय.
Raigad जिल्ह्यातील दासगाव आणि रोहण येथील बासष्ट कुटुंबांनी नाकारलेल्या पुनर्वसनाव्यतिरिक्त जिल्ह्यातील सुमारे एक हजार पाचशे सदुसष्ट कुटुंबे आजही पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत आहेत. पुनर्वसन रखडलेल्या कुटुंबांची गावनिहाय माहिती जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महाड तालुका दासगाव पंचेचाळीस कुटुंब, तळिये एकोणऐंशी कुटुंब, परमाची एकशे अठ्ठावीस कुटुंब, कोंडिवते अडतीस कुटुंब, सौ त्र्याऐंशी कुटुंबे, कोथेरी पंधरा कुटुंबे, शिरकोंट मोरेवाडी बेचाळीस कुटुंबे, तुडील बासष्ट कुटुंबे, मुठवली पासष्ट कुटुंबे, मोहत सुतारवाडी सदुसष्ट कुटुंबे, सोनघर एकशे दोन कुटुंबे, आंबिवली बुद्रुक पातेरेवाडी चोवीस कुटुंबे, चांडवे खुर्द एकशे त्रेपन्न कुटुंबे, आंबे शिवतर सह्याद्रीवाडी बावीस कुटुंबे, रुपवली बौद्धवाडी आठ कुटुंबे, खैरेतर्फे तुडील सत्तावीस कुटुंबे, चोचिंदे चाळीस कुटुंबे, दाभोळ मोहल्ला बौद्धवाडी वीस कुटुंबे, चोचिंदे कोंड अठ्ठेचाळीस कुटुंबे, पोलादपूर तालुक्यातील कोंढवी चौदा कुटुंबे, कोतवाल खुर्द अकरा कुटुंबे, केवनाळे एकशे अठ्ठावीस कुटुंबे, तुटवली पाच कुटुंबे, साखर सुतारवाडी चव्वेचाळीस कुटुंबे, माणगाव तालुक्यातील टोळ खुर्द अकरा कुटुंबे, बापदेवपट्टी आठ कुटुंबे, पनवेल तालुक्यातील धोदानी सदुसष्ट कुटुंबे, हरिग्राम सदतीस कुटुंबे, कर्जत तालुका एकोणसत्तर कुटुंबे, खालापूर तालुक्यातील इर्शाळवाडीची सत्तेचाळीस कुटुंबे. पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत असलेल्या या नागरिकांच्या समस्यांबाबत आम्ही रायगडच्या जिल्हाधिकाऱ्यांची प्रतिक्रिया देखील जाणून घेतली.
Raigad जिल्ह्यामध्ये विशेष करून <clears throat> जे काही दरडप्रवण गावं आहेत, तर त्या गावाची जिओलॉजिकल सर्वेमार्फत आपण पाहणी करून घेतलेली आहे आणि पाहणी करून दरडग्रस्त गावांचे त्यांनी आपल्याला वर्गीकरण केलेलं आहे आणि वर्गीकरण करून काही गावांच्या शिफारशी केल्यात. त्याच्यामध्ये काही गावं वर्ग एकची आहे, तर ती गावं पूर्ण पुनर्स्थापित करण्यासाठी त्यांनी आपल्याला रिकमेंड केलेलं आहे. वर्ग दोनची काही गावं आहे, तर त्या गावामध्ये त्यांनी काही उपाययोजना करायच्या आहेत, मिटिगेशन मेजर करायचे आणि वर्ग तीनच्या गावामध्ये पण मिटिगेशन मेजर करायचे, असे त्यांनी आपल्याला रिकमेंडेशन्स केलेले आहे. तर त्याप्रमाणे आपण त्या त्या गावाचे पी डब्ल्यू डीच्या मार्फत आपण इस्टिमेट्स करतो आणि इस्टिमेट्स करून आपण ते गव्हर्नमेंटला मान्यतेसाठी पाठवतो आहे. तर ती प्रक्रिया चालू आहे. जसे जसे त्याला शासनाची आता मान्यता येईल, तर तसे तसे त्या त्या पद्धतीनं खालचे आपले ते कामं चालू राहतील. एक तर पुनर्वसन असेल तर पुनर्वसन किंवा मग मिटिगेशन असेल तर मिटिगेशन, त्याच्यात आपण काम त्या पद्धतीने करणार आहोत.
सध्या जर आपण आकडेवारीच्या स्वरूपात पाहिलं तर पंधराशे पासष्ट कुटुंबांचं जे पुनर्वसन आहे ते रखडलेलं आहे. प्रशासनाला आणि सरकारला या पुनर्वसनामध्ये अपयश आलेलं आहे. सरकारनं येथे पुनर्वसनासाठी आवश्यक असलेल्या जागा निश्चित कराव्यात. भूगर्भशास्त्र तज्ज्ञांकडून या ठिकाणी कोणकोणत्या ठिकाणी दरड कोसळतील, डोंगरामध्ये ज्या भेगा पडतायत त्या भेगांचं निरीक्षण आणि सर्वेक्षण करून येथे पोलादपूर तालुक्यामध्ये नव्हे, महाडमध्ये नव्हे तर संपूर्ण Raigad जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे संभाव्य धोके असलेल्या ज्या काय जे काही ठिकाणं आहेत त्या ठिकाणामधल्या नागरिकांना लवकरात लवकर स्थलांतरित करावं आणि त्यांचं पुनर्वसन या ठिकाणी चांगल्या सुरक्षित ठिकाणी करावं अशी मागणी आता जोर धरताना दिसत आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, Raigad, konkan.